तरी जवळपास आम्ही जे तसं पन्नास ते साठ हजार धाराशिवमधले सर्वजण ह्या ठिकाणी नागरिक उपस्थित होतील. साहेबांना ऐकांची बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती त्यांची, कारण साहेबांच्या माध्यमातून मग तो विकास कामच दिसत आहेत, पण नेत्याला प्रत्यक्ष ऐकणं आणि प्रत्यक्ष भेटणं आणि प्रत्यक्ष संवाद साधणं ह्याची जी उत्सुकता असते ते तुम्हाला उद्या धाराशिवच्या दौऱ्यामध्ये दिसून येईल. आणि त्या पद्धतीची संपूर्ण तयारी ह्या ठिकाणी गेले चार पाच दिवस अविरत चालू आहे आणि उद्या त्याचं तुम्हाला भव्य रूप झालेलं दिसेल.
साहेब, अ, तीन जिल्ह्याच्या बॉर्डरवरती सभा होते, बीड, लातूर आणि धाराशिव. काय नेमकं नियोजन काय लोकसभाच्या अनुषंगाने नियोजन आहे की नेमकं याच्या मागे उद्देश काय असणार
लोकसभा.
नाही, निवडणुका हा उद्देशच नाही आहे.
साहेब?
मी प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेस आपली इंटरॅक्शन झाली त्यावेळेस सांगितलं की दोन हजार बावीस ते तेवीसपर्यंत आम्ही जी जी कामं शासनाच्या माध्यमातून केली, गतिमान सरकार, डबल इंजिन सरकार, आणि त्याचा योग आता दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रोजेक्ट, प्रत्येक काम हे लोकार्पण झालेलं दिसेल. त्याच्यातला हा पहिला पार्ट आहे.
साहेब, धनंजय सावंत.
निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवडणुकासाठी कसलीही तयारी चाललेली नाही आहे. लोकांशी इंटरॅक्शन, लोकांच्या भावना जाणून घेणं, आणि माझा मुख्यमंत्री हा सर्वसामान्य जनतेतला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, आणि त्याच्यामुळं दुष्काळग्रस्त भागामध्ये माझ्या शेतकऱ्यांची अवस्था काय हे जाणून घेण्यासाठी ते इथे येत आहेत.
चला, thank you.
Sir, okay.